शिवपुराण हे 18 पुराणांपैकी एक आहे, ज्यात शिवलिंगाच्या उत्पत्तीशी आणि शिवभक्तीशी संबंधित कथा आहेत, ज्यात भगवान शिवाच्या लीलाकथा आणि त्याची उपासना पद्धत समाविष्ट आहे. तुम्ही शुभ मुहूर्तावर कधीही शिवपुराणाचे पठण आयोजित करू शकता, पण श्रावण महिन्यात शिवपुराण वाचणे आणि श्रवण करणे खूप फलदायी आहे. चंचला आणि तिचा पती बिंदुगा याची कथा शिवपुराणात आढळते, ज्यांना शिवपुराण ऐकून शिवलोकात स्थान मिळाले. शिवपुराणाच्या महत्त्वाचे वर्णनही याच कथांमध्ये आढळते. यासोबत महर्षी व्यासजींचे शिष्य सूतजी शिवपुराण कसे ऐकायचे आणि त्या ऐकणाऱ्यांनी कोणते नियम पाळले पाहिजेत हे सांगतात. शिवपुराण ऐकणाऱ्यांसाठी महत्त्वाचे नियम. जेव्हा तुम्ही शिवपुराण आयोजित कराल तेव्हा शक्य असल्यास ते सर्व मित्रांना, कुटुंबियांना आणि ज्यांना ते ऐकायचं आहे त्यांना कळवा, जेणेकरून त्यांनाही त्याच्या श्रवणाचा लाभ घेता येईल. शिवपुराण कथा ऐकण्यापूर्वी संकल्प करा की तुम्ही कथा लक्षपूर्वक ऐकाल आणि मन शिवरायांमध्ये गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न कराल. जोपर्यंत दररोज शिवपुराणाचे पठण पूर्ण होत नाही तोपर्यंत अन्नाशिवाय राहून कथा श्रवण करावी. शिवपुराण श्रवण व पठण करण्याचा संकल्प करणाऱ्याने संपूर्ण पाठ संपेपर्यंत एकाच वेळी भोजन करावे व भोजन सात्विक असावे. श्रावणात शिवपुराणाची कथा ऐकेपर्यंत म्हणजे जोपर्यंत शिवपुराणाची कथा आहे तोपर्यंत मसूर, गाजर, शिळे अन्न, हिंग, लसूण, कांदा, जळलेले अन्न, सोयाबीन आणि जड अन्न याशिवाय मांस, मद्य याचे सेवन करणे टाळावे. शिवपुराणातील कथा ऐकणाऱ्या व्यक्तीने कथेचा शेवट होईपर्यंत ब्रह्मचर्य पाळावे. दररोज शिवपुराणाच्या कथेच्या प्रारंभी व शेवटी शिवपुराणाचे पूजन करावे आणि जर एखाद्या ब्राह्मणाकडून पाठ होत असेल तर त्यांना नमस्कार करून दक्षिणा दान करावी. शिवपुराणात सांगितले आहे की ज्याची बुद्धी नष्ट झाली आहे तो व्यभिचारी होतो. चंचलाचा पती बिंदुगा याला नरक यातना भोगावी लागल्याने त्यांना नरकात जावे लागले, पण चंचलाने शिवपुराण ऐकून पतीला पापमुक्त केले होते. शिवपुराणातील कथेतून शिव निपुत्रकांची गोडी भरतो. गंभीर रुग्ण, भाग्यहीन व्यक्तीलाही शिवपुराणातील कथेचा लाभ होतो. म्हणूनच शिवपुराणातील कथा मनापासून श्रद्धेने श्रवण करावी. मनात अविश्वास असेल तर फळ मिळत नाही.